श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर आज दीपावली पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीतला पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. आणि आज आमच्या इथं बघा म्हणजे बलिप्रतिपदे दिवशी गुराढोरांची आपली पूजा केली जाते. तर ते हे त्यांच्यासाठी गळ्यातले वगैरे बनवत आहेत. तर यांनी खुले मणी आणि खु खुले दाबं वगैरे आणून ते म त्यांच्यासाठी माळा बनवत आहेत. तर आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात मानतात. लक्ष्मीपूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभसुद्धा करतात. आणि नवीन वह्या ह्या दिवशी व्यापारी खास करून सुरू करतात. तर नवीन वह्या सुरू करण्यापूर्वी आज त्यांची पूजा पण व्यापारी वर्ग करतो. तर अशा प्रकारे बघा ह्यांनी अशा छान छान माळा तयार केल्या. नवीन वस्तू आणल्या जातात ह्या ह्या दिवशी. हे तर आणतात गायांना, काय नाही काय नाही दोऱ्या वगैरे ह्या दिवशी जास्त घेऊन येतात. तर त्या त्याचप्रमाणे फुलं फुलांचे हार वगैरे आम्ही सगळ्या गायांना बनवत होतो. तर पोरी पहिल्या पहिल्या टाकल्या टाकल्या म्हणजे आम्ही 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 मग थोडेसे बनवले त्यांनी. हे गालीच्या बनवण्यासाठी थोड्याशा पाकळ्या काढून घेतल्या आणि एवढे हार आम्ही वहून घेतले. त्याचप्रमाणे दिवाळीत येणारी तिथी ही कार्तिक शुद्ध प्रतिपदा, दीपावलीचा तिसरा दिवस आहे हा. तर ह्यांनी पाडव्या दिवशी आणला होता गजरा, तर म्हटलं द्या लावून, मग जसं जमन तसा त्यांनी लावला. तर हा हिंदू धर्मियांचा मोठा सण आहे आणि या दिवसाला दिवाळी किंवा दीपावली पाडवा असंही म्हणतात. तर बघा यांनी असा लावला गजरा. आणि त्यांचं चालू होतं गाय धुण्याचं काम पण. मग मी थोडं थांबले, म्हटलं नाही का पाडव्याचं त्यांना औक्षण वगैरे करावा. त्यांचं गाया वगैरे धुवून झाल्यावर मग केलं मग. तर बघा या दिवशी विष्णूंनी वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला जमिनीत म्हणजे पाताळात गाडले. बळीला पाताळाचे राज्य देऊन विष्णूंनी त्या राज्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले अशी आख्यायिका आहे. तर त्यांच्या गाया धुवून झाल्या, मग मी त्यांना औक्षण वगैरे केलं. आणि बघा आज काय गिफ्ट भेटले आपल्याला, तर ते पण दाखवते. तर हा नवरा बायकोच्या प्रेमाचं प्रतीक असणारा हा सण आहे. तर बघा आज काय भेटले मला. कितीच याच्यापेक्षा काहीतरी आणले हे खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर बघा खूप छान घडी आणलेली आहे.
हा आनंद तात्पुरताच. मग आज काय पाडवा आहे म्हणून आज पोळ्या केल्या गायांना आणि आपल्याला पण. तर हे दरवर्षीच करायला लागतं. आणि मग लागली स्वयंपाकाला भर उन्हाचीच, पोळ्या घेतल्या करून. आणि आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आज घरात खूप गरम होत होतं. तर आज अन्नदान हे केलं जातं बरं का, पण आता प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळी पद्धत आहे या. तर तुमच्यात काय करतात या दिवशी मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे बघा पोळ्या घेतल्या करून. एवढं ऊन होतं आज, लय गरम होत होतं. आणि ते फुलं कट करून ठेवली होती, मग साडेचार वाजता त्याच्या गालीच्या घेतल्या बनवून. म्हटलं उरकत नाही आज, कितीही काम उरकायचा प्रयत्न केला तरी उरकणार नाही. मग हळूहळू चाललं होतं माझं. तर अशा प्रकारे के काढला वाकडा तिकडा गालीच्या. आणि अक्षरा पण इकडं खूप वैतागली होती, का तिचे पप्पा तिलाच आवाज देत होते काम करायला. तर आज शिंगांना वगैरे कलर देऊन गायांना नटवलं. तर बघा ही गाय शिंगाला हात पण लावून देत नव्हती, त्याच्यामुळे असं हाताखाली कोणी ना कोणी लागतच होतं. तर आज ह्यांचा दिवस अख्ख्या गायांच्या मागच गेलाय. तर बघा अशा प्रकारे छाप्याची आयडिया केली. ते वाटी भेटली होती स्टारची ना, तीच त्यांनी पेंटमध्ये बुडवली कलरमध्ये आणि त्यांनी छापे काढले. परत त्यांनी का माळा केलेल्या सगळ्या गायांना बांधून घेतल्या. तर अशा प्रकारे सगळ्यांना बांधून वगैरे छापे वगैरे काढून झाले. तर अशा प्रकारे जावेची मुलं पण होती मदतीला. हे असं छापे पण मारून देत नव्हते, त्यांना वाटायचं काय करायला लागले ते. ही आमची गौरी, गौरी पण बघा किती वैताग देते. अशा प्रकारे सगळेच कामाला लागले होते. तर पहिल्या काळात बघा ज्यांच्याकडं गुरं वगैरे नाहीत तर त्यांनी त्याची रा बळीची प्रतिमा वगैरे काढून इडापिडा टोळो बळीराजाचे राज्य येवो अशी प्रार्थना या दिवशी प्रार्थना या दिवशी केली जाते. तर फटाक्यांची आतिषबाजी तसेच दीपोत्सव या दिवशी केला जातो. याच दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो.
तर मी असा लुक येत केला होता तयारच आणि म्हटलं चला फोटो काढून घ्यावा आणि मग पूजा वगैरे करा. तर अशा प्रकारे आम्ही थोडेसे दोन चार फोटो काढले आणि गाईची पूजा करायला मग गोठ्यात गेलो. त्यांचे दुधं बिधं घेतले त्यांनी उरकून आणि पूजा वगैरे करून घेतली. तर गोठ्यात बल्ब आहे माळे, पण ते उजेड फोनमध्ये दिसत नाही. मला होतं मला दिसत होतं, मला उजेड वाटत होता, पण इथं मोबाईलमध्ये दिसायला दिसत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या गायांची पूजा करून त्यांना पोळीचा नैवेद्य चारला. तर हे दरवर्षीच करतो आम्ही. तर पहिल्या वर्षी मला वेगळं वाटलं, का तर आमच्या आईच्या इकडं हे नवीन मला म्हणजे माहीत नव्हतं, नवीन इकडं वेगळं बघायला भेटल्यामुळं मला हे थोडंसं वेगळं वाटायचं. पण आता हे करताना मला आनंद वाटतो आणि मी खूप आनंदाने उत्साहाने हा सण मी साजरा करते. अशा प्रकारे सगळ्या गायांचे औक्षण करून घेतले आणि थोडे फटाकडे पण उडवले, थोडेसे रील वगैरे पण काढली. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.